वाशीसह इतर 4 टोल नाक्यांवर दुधाची तपासणी करण्यात आली. अन्न औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांच्या आदेशानंतर ही तपासणी करण्यात आली आहे. मुंबईकरांना भेसळमुक्त दूध मिळावं यासाठी हे आदेश देण्यात आले. मुंबईकरांना सुरक्षित आणि भेसळयुक्त दूध मिळावं यासाठी अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांच्या आदेशानुसार मुंबईच्या वाशी टोल नाक्यासह इतरही 4 टोल नाक्यांवर दुधाची तपासणी करण्यात आली आहे.
माननीय मंत्री महोदय जेव्हापासून ह्या विभागाचा चार्ज घेतला आहे त्यापासून माननीय मंत्री महोदय अत्यंत अभ्यासू असल्या कारणाने त्यांनी पूर्ण डिपार्टमेंटचा अभ्यास करून महाराष्ट्रात त्या भेसळीची कारणे ज्या ज्या काही बातम्या सध्या येत आहेत त्या बातम्याची शहानिशा करण्यासाठी माननीय मंत्री महोदय श्री झिरवळ साहेब यांनी ही मोहीम आखलेली आहे आणि त्या मोहिमेच्या पूर्ण प्रशासन यात कामाला लागलेलं आहे. त्या आज पाची नाक्यावर या मोहीम चालवल्या आहेत. आमचे सर्व अन्न व औषध प्रशासनाचे सर्व अधिकारी त्यात गुंतलेले आहेत. जागोजागी सॅम्पलिंग आणि इन्स्पेक्शन चालू आहे.
मुंबईतले 4 टोल नाके जे आहेत, चेक नाके जे आहेत, आपला वाशी टोल नाका झाला, ऐरोली टोल नाका झाला, मुलुंड टोल नाका झाला आणि दहिसर टोल नाका झाला. या ठिकाणी चारही एंट्री पॉइंटला आमचे जवळजवळ 36 अधिकारी, सहाय्यक आयुक्त, अन्न सुरक्षा अधिकारी आणि प्रयोगशाळेचे लोक सगळे इथं येऊन या दूध जे वाहतूक करणारे जे पॅकिंग पाऊच मधले दूध असतील, दुधाचे वेगवेगळे प्रकार असतील, ते टेस्टिंग करण्याचं काम चालू आहे आणि तसंच टँकरमधून येणाऱ्या दुधाचे टेस्टिंग करण्याचं, गुणवत्ता तपासण्याचं काम चालू आहे.